आपण पाहतोय सकाळपासून महाराष्ट्रभर सर्वत्रच गणेश विसर्जनाची लगबग सुरू आहे. नारायणगावमध्ये मोठ्या उत्साहात गणेश विसर्जनाची तयारी सुरू आहे. आपण आता विसर्जन घाट या ठिकाणी आहोत. नारायणगाव महाविद्यालय त्याचप्रमाणे राष्ट्रीय सेवा योजना बांगा टायर्स यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी निर्माल्य संकलनाचा उपक्रम सातत्याने राबवण्यात येतोय. यावर्षी तो उपक्रम या ठिकाणी राबवण्यात आहे. उपक्रम आपल्या राष्ट्रीय सेवा योजनेचे संयोजक आपल्या सोबत आहेत. सर, काय सांगाल, हे सातत्याने आपण हा उपक्रम राबवत आहे, काय सांगाल?
धन्यवाद. ग्रामोन्नती मंडळाचं कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय नारायणगाव या महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजना विभाग गेले पंधरा वर्ष नारायणगाव ग्रामपंचायत आणि वारूळवाडी ग्रामपंचायत यांच्या माध्यमातून या परिसरामध्ये जेवढे गणपती या, या ठिकाणी गणेशोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो आणि गणेश विसर्जनाच्या दिवशी जे निर्माल्य असतं दहा दिवसाचं साठलेलं, ही राष्ट्रीय सेवा योजनेची सर्व स्वयंसेवक विद्यार्थी हे निर्माल्य संकलित करतात आणि ग्रामपंचायत नारायणगावच्या माध्यमातून याचं सेंद्रिय शेतीसाठी खतासाठी वापर होण्यासाठी ह्या निर्माल्याचा अवलंब केला जातो. हा उपक्रम राबविताना मग नारायणगावमध्ये असणारा रोटरी क्लब नारायणगाव असेल, ग्रामपंचायत नारायणगाव असेल, ग्रामपंचायत वारूळवाडी असेल आणि यांना विशेष सौजन्य करणारे बांगा टायर्स ज्यांना आपण बी के टी असं म्हणतो यांच्या माध्यमातून दरवर्षी या स्वयंसेवकांना कॅप असेल, टी शर्ट असेल किंवा रोटरी क्लब नारायणगावच्या माध्यमातून अन्नदान असेल, या सर्वांचा पुरवठा केला जातो. याचा उद्देश एकच आहे की दिवसभर चालणाऱ्या ह्या उपक्रमासाठी या राष्ट्रीय सेवा योजनेच्या स्वयंसेवकांकडून यांचं निर्माल्य संकलन गोळा करावं आणि ग्रामपंचायत नारायणगावच्या माध्यमातून सेंद्रिय शेती करून त्याच्या खतामध्ये रूपांतर करून शेतकऱ्यांसाठी याचं वाटप केलं जातं.
आपण होतो की भाविकांची एक श्रद्धा असते की हे सगळं पाण्यात सोडावं, जे काही प्रसाद असेल हे सगळं, पण तरी सुद्धा आपण त्यांना आवर्जून ह्या सगळ्या संदेश देण्यासाठी किंवा हे सगळं त्यांना कशा पद्धतीने सांगता?
याच्या मागचा मुख्य उद्देश अशा प्रकारचा आहे. आता आपण नारायणगावमध्ये हे निर्माल्य संकलन करतो. नारायणगावच्या नदीच्या पाण्याच्या प्रवाहामध्ये अनेक जर घटक मिक्स मिक्स मिसळले गेले तर नदीचं प्रदूषण होतं. नदीचं प्रदूषण होऊ नये, मीना नदी स्वच्छ राहावी म्हणून हे निर्माल्य संकलन करण्याचा उद्देश याच्या मागचा आम्ही ठेवलेला आहे.
सकाळपासून या ठिकाणी गणेश विसर् विसर्जनाची गडबड सुरू आहे. इतरही भाविकांना किंवा इतरही गणेश मंडळांना काय सांगाल?
निश्चितच आम्ही राष्ट्रीय सेवा योजना स्वयंसेवकांच्या माध्यमातून आव्हान करूया की आपल्या जवळचं असणारं गणपतीचं निर्माल्य ह्या मुलांकडे संकलित करा की जेणेकरून नदी प्रदूषित होणार नाहीये. मीना नदी स्वच्छ राहण्यासाठी आपला देखील सहभाग महत्त्वाचा आहे.
या ठिकाणी किती जणांची टीम आपली या ठिकाणी उपस्थित आहे?
नाही नाही
किती जणांची टीम उपस्थित आहे या ठिकाणी? किती जणांची टीम उपस्थित आहे या ठिकाणी?
दरवर्षी साधारणपणे पन्नास स्वयंसेवक, काही प्राध्यापक, याच्यामध्ये राष्ट्रीय सेवा योजनेचे आता यावर्षी जे प्रमुख आहेत प्राध्यापक सुभाष कोडेकर, वैशाली मोढवे मॅडम आणि विनय कुटे सर यांच्या नेतृत्वाखाली हा उपक्रम चालू आहे. याच्यामध्ये साधारणतः डॉक्टर लहू गायकवाड यांचं विशेष सहकार्य आहे आणि मी स्वतः प्राध्यापक डॉक्टर श्रीकांत फुलसुंदर अशी दहा प्राध्यापकांची टीम आणि पन्नास स्वयंसेवक या उपक्रमामध्ये सहभागी झालेले आहेत.
धन्यवाद सर. मॅडम, आप आज आपण सकाळपासून या ठिकाणी सगळ्या उपक्रमाचं कॉर्डिनेशन करताय, काय सांगाल?
आज हा उपक्रम आपल्या महाविद्यालयाच्या वतीनं, त्याचप्रमाणे रोटरी क्लब नारायणगाव आणि बांगा टायर्स यांच्या संयुक्त विद्यमाने आपण दरवर्षीच करत असतो. परंतु या वर्षीचं विशेष म्हणजे सांगायचं तर पर्यावरणाचं प्रदूषण रोखणं, आपली मीना आई आहे म्हणजेच मीना नदीचं जे पाण्याचं प्रदूषण आहे ते टाळणं आणि पर्यावरण संतुलन राखणं हा उपक्रम आपण हाती घेतलेला आहे. आणि किमान या निर्माल्य संकलनाच्या उद्देशाने आज किमान एक व्यक्ती एक झाड याप्रमाणे आपण सर्वजण संकल्प करूया आणि पर्यावरणाचं संतुलन राखूया असा संदेश या निमित्ताने मी देऊ इच्छिते.
सकाळपासून किती गणेश भक्तांनी किंवा मंडळांनी या ठिकाणी आपले निर्माल्य जमा केलेलं आहे?
आज सकाळपासून जवळपास पन्नास कुटुंबांनी, त्याचप्रमाणे दहा ते पंधरा जे वेगवेगळे ग्रुप्स आहेत मंडळांनी आपल्याकडे निर्माल्य संकलन स्वतःहून केलेलं आहे. कारण दरवर्षी हा आपण उपक्रम घेतो, त्यामुळं जनजागृती चांगल्या पद्धतीने झालेली दिसून येते आणि स्वतःहून या एन एस एस स्वयंसेवकांकडे लोक स्वतःहून निर्माल्य जमा करतायत.
नक्कीच आपण पाहतो की सकाळपासून या ठिकाणी राष्ट्रीय सेवा योजना असेल, नारायणगावचं ग्रामपंचायत असेल, रोटरी क्लब असेल, त्याचप्रमाणे महाविद्यालय असेल, या सर्वांच्या माध्यमातून हा सुप्त उपक्रम या ठिकाणी राबवला जातोय. नदी प्रदूषण होऊ नये, नदी स्वच्छता राहावी यासाठी प्रामुख्याने हा उपक्रम राबवला जातोय. आणि निश्चित सर्व नागरिकांनी, गणेश भक्तांनी, गणेश मंडळांनी, घरगुती गणपतींनी, सर्व जणांनी आपलं जे काही निर्माल्य आहे ते या ठिकाणी जमा करावं आणि आपल्या गावच्या जी काही मीना मीना नदी आहे ती स्वच्छ ठेवण्यासाठी प्रयत्न करावेत. सजग टाइमसाठी अशफाक पटेल, नारायणगाव.
नम नमस्कार. आज गणपती विसर्जनानिमित्त कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय नारायणगाव तसेच रोटरी क्लब नारायणगाव आणि बांगा टायर्स बीकेटी यांच्या सौजन्यानं या ठिकाणी नदी प्रदूषण हो जास्त होऊ नये म्हणून निर्माल्य संकलनाचं काम या ठिकाणी सुरू आहे. या ठिकाणी बरीचशी छोटी छोटी घरगुती गणपती, मंडळातील गणपती आणि मोठमोठे गणपती या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. बरचसं निर्माल्य या ठिकाणी जमा झालेले आहे. मला वाटतं आतापर्यंत स सातशे आठशे किलो निर्माल्य या ठिकाणी संकलन झालेलं आहे. सर्वजण आम्हाला व्यवस्थित सहकार्य करतायत आणि हा कार्यक्रम असंच या ठिकाणी चालू राहावा आणि सगळ्यांचं सहकार्य आम्हाला या निमित्ताने मिळेल आणि सर्वांना पुढच्या वर्षी गणपती लवकर येऊन सगळ्यांना शुभेच्छा आणि शुभेच्छा आणि त्यांच्या आयुष्यात चांगल्या आणि थांबतो. धन्यवाद.